विकसित भारत संकल्प यात्रेचा लाभ बीड जिल्ह्यातल्या दुर्गम भागातल्या नागरिकांना मिळतो आहे. केज तालुक्यातल्या आंधळेवाडी या गावात विकसित भारत संकल्प यात्रेचा चित्ररथ पोहोचला असून इथल्या नागरिकांनी उज्ज्वला योजना, घरकुल योजना, श्रावणबाळ अशा विविध योजनांसाठी नावनोंदणी केली आहे. आंधळेवाडी या दुर्गम भागात बहुतांश ऊसतोड कामगार राहतात. इथं राहणाऱ्या रेश्मा गवळे यांना उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत गॅस जोडणी मिळाली आहे. त्यामुळे सरपण आणण्याचा वेळ आणि धुरामुळे होणारा त्रास दूर झाला आहे.
यापूर्वी मला उज्ज्वला योजना मिळण्याच्या अगोदर घरातील परिस्थिती जे म्हणजे लाकडाला खूप लांब लांब जावं लागत असं, त्यामुळे डोक्यावर आणण्यामुळे डोक्याचा त्रास होत असं आणि घरी आणून ते कुणी लोक स्वतःच्या शेतातले सरपण घेऊ देत नसत. त्यानंतर भारत सरकारने ज्यावेळेस उज्ज्वला योजना सुरू केली त्यावेळेस आम्ही सर्व कागदपत्र देऊन ती योजनेत योजनेचा फॉर्म भरला आणि त्यानंतर उज्ज्वला योजनेतून मला दोन वर्षापूर्वी गॅस मिळाला. त्यानंतर माझी प्रगती झाली. त्या घरामध्ये लवकर स्वयंपाक करणे आणि वेळेची बचत झाली, धुराचा त्रास होत नाही आणि यामुळे घरात पण चांगलं वातावरण निर्माण झालं.
पी एम किसान योजनेचा लाभ आम्ही घेत आहोत. दरवर्षीप्रमाणे महिना पाचशे रुपये याप्रमाणे वर्षाला सहा हजार रुपयाचा निधी आम्हाला मिळतो. तो पेरणीच्या अगोदर आम्ही वापरात आणतो आणि पेरणी, नांगरटी, पाळी जी मशागत असते शेतीची ती आम्ही पूर्णपणे करतो.